नमस्कार.
नमस्कार, मी अनिल बनसोडे, प्रशासन अधिकारी, नगरपालिका शिक्षण मंडळ बार्शी. गेले 2 दिवस आम्ही बार्शी शहरातील शाळांच्या सांस्कृतिक स्पर्धांचं आयोजन केलेलं होतं. 26 तारखेला, कालच्या तारखेमध्ये बार्शी शहरातल्या 20 नगरपालिका शाळांमधून मोठ्या प्रमाणात आम्ही सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. त्याच्यामध्ये दोन गटामध्ये त्याची विभागणी केलेली होती. पहिला गट होता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांचा, त्याच्यामध्ये 10 संघांनी भाग घेतला होता आणि उर्वरित मोठा गट होता, त्याच्यामध्ये देखील 10 शाळांनी भाग घेतलेला होता. अशा 20 शाळांच्या माध्यमातून या ठिकाणी स्पर्धा पार पडलेल्या आहेत. या स्पर्धा पार पडत असताना माननीय बाळासाहेब चव्हाण, मुख्याधिकारी तथा प्रशासक यांनी आम्हाला हे सभागृह उपलब्ध करून दिलं व विद्यार्थ्यांसाठी बक्षिसासाठी वस्तू घेण्यासाठी मोठी रक्कम उपलब्ध करून दिली. त्याबद्दल आदरणीय साहेबांचे देखील आभार मानतो. त्याचबरोबर या ठिकाणी आम्हाला उद्घाटनासमयी उपस्थित असणारे माजी गटनेते नानासाहेब राऊत यांनी देखील बहुमोल असं मार्गदर्शन केलं आणि या माध्यमातून आम्ही मोठ्या गटातून 5 नंबर काढले, पहिला, दुसरा, तिसरा व उत्तेजनार्थ 2 असे नंबर काढले. लहान गटातून 5 क्रमांक काढलेले आहेत, त्याच्यामध्ये उत्तेजनार्थ 2 व पहिला, दुसरा, तिसरा. या ठिकाणी अतिशय चुरशीच्या पद्धतीनं स्पर्धा पार पडलेल्या आहेत. नेहमीच आम्हाला नगरपालिका या कार्यक्रमासाठी सहकार्य करते. नगरपालिकेतले सगळेच अधिकारी आम्हाला या स्पर्धांसाठी सहकार्य करतात, त्याबद्दल मी त्यांचेही मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर शाळांच्या विकासासाठी, आमच्या उन्नतीसाठी आदरणीय आमदार राजाभाऊ राऊत साहेब यांनी देखील भरघोस असा निधी उपलब्ध करून दिलेला आहे यावर्षी. त्यांच्याच हस्ते आमचं कालचं उद्घाटन होतं, परंतु विधानसभेचं सत्र सुरू असल्यामुळं आदरणीय आमदार साहेबांनी आम्हाला शुभेच्छा दिल्या आणि कुठल्याही प्रकारचा निधी विद्यार्थ्यांसाठी मी कमी पडू देणार नाही असं आश्वासन त्यांनी दिलं. त्याबद्दल आदरणीय आमदार साहेबांचं देखील मनापासून मी आभार मानतो. आजच्या तारखेला मराठी भाषा दिन आहे, कुसुमाग्रज यांची जयंती आहे. त्या जयंतीनिमित्त आज बार्शी शहरातल्या ज्या प्राथमिक शाळा आहेत त्यांच्या सांस्कृतिक स्पर्धांचं आयोजन केलेलं होतं. 25 शाळांनी, प्राथमिकच्या 25 शाळांनी यामध्ये भाग घेतला होता. लहान गटामध्ये 14 शाळांचा सहभाग होता व मोठ्या गटामध्ये 11 शाळांचा सहभाग होता. लहान गटामध्ये विशेष मला सांगायला आनंद वाटतो, जिव्हाळा मतिमंद ही शाळा अपंग मतिमंद मुलांची शाळा आहे, त्याही शाळेने विशेष असा सहभाग नोंदवला. त्या शाळेसाठी विशेष असं पारितोषिकाचं आयोजन नगरपालिकेच्या वतीनं करण्यात आलं होतं. अतिशय उत्कृष्ट असं मुलांनी अप्रतिम गीत सादर केलं जिव्हाळा मतिमंदच्या, त्यांना विशेष प्रमाणपत्र आणि ट्रॉफी देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. लहान गटामधून 5 क्रमांक काढण्यात आले, त्याच्यामध्ये पहिला, दुसरा, तिसरा व 2 उत्तेजनार्थ त्याच्यासोबत बक्षिसं देण्यात आली. मोठ्या गटांमधून 11 संघांमधून 5 बक्षिसं देण्यात आली, 6 बक्षिसं दिली, सॉरी. त्याच्यामध्ये द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक विभागून गेलेलं आहे. पहिला, दुसरा, तिसरा आणि उत्तेजनार्थ 2 अशा प्रकारे बक्षिसं दिलेले आहेत. मला या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतो आणि आनंद वाटतो की नगरपालिका आमच्या सदैव पाठीशी असल्यामुळं अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात अतिशय चांगल्या प्रमाणात आम्ही ह्या स्पर्धा पार पाडू शकतो. आणि या स्पर्धांच्या माध्यमातून आमचा एकच हेतू आहे प्रामाणिक, की मुलांना ज्ञानासोबत कलेची आवड व्हावी, कलेसोबत खेळाचं ज्ञान मिळावं, हे टार्गेट ठेवून आमचं शिक्षण मंडळ प्रयत्न करते. या शिक्षण मंडळाच्या सर्व प्रयत्नांना माझे नगरपालिकेचे सर्व शिक्षक बांधव यांचा भरघोस असा पाठिंबा मिळतोय. त्याचबरोबर खाजगी शाळांमधून जे मुख्याध्यापक आणि शिक्षक कार्यरत आहेत तेही देखील जीव तोडून मेहनत घेत आहेत आणि कार्यक्रम अतिशय निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी त्यांचंही बहुमोल असं सहकार्य मला मिळतं आहे. माझ्या कार्यालयातील माझा स्टाफ, सेवक यांचंही खूप सहकार्य मिळतं, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. आणि याचबरोबर विशेष अभिनंदन आणि आभार मानायचं म्हटलं तर 2 दिवस लाईव्ह करणारे माझे पत्रकार बंधू धीरज शेळके सर असतील, असलम काजी सर असतील किंवा इतर सर्व इतर सर्व पत्रकार बांधव आहेत, त्यांचंही मनापासून मी खूप खूप आभार मानतो. आणि यापुढेही आपल्या सहकार्याची मी अशीच अपेक्षा व्यक्त करतो आणि माझं छोटंसं मनोगत संपवतो. धन्यवाद.